सगळं सांगत बसू नका आता, इथं सगळं संपणार नाही.
राबवली जाते त्याचे 4 दिवस अगोदरच.
ओरिजिनल आहे.
सगळं सांगत बसू नका, इथं सगळं संपणार नाही.
राबवली जाते त्याचे 4 दिवस अगोदरच.
ओरिजिनल आहे.
अशा आणि गटप्रवर्तक या महिला आहेत, महिलांनी चर्चेला यायचं, जेंट्सने यायचं नाही, हे बरोबर नाही ना? एक वेळ आमच्याशी चर्चा केली नाही त्यांनी, बरोबर नाही.
बोलणार नाही पुरुष ही कसली?
आम्ही फक्त याचं म्हटलं होतं की जो काही काम करत आहे त्यांना बोलवा, त्यांना माहित आहे काय.
अहो, त्याची
नाही, त्यांना बोलावा म्हणजे काय, ते बाकीच्यांनी काय युनियन करायची नाही का? हा?
कुणीकडे समाधान लोकांना.
साहेब, 8 दिवस पगार थांबला तर ह्यांची बोंबाबोंब होते. आता 4 महिने झाले त्यांना पगार नाही, त्यांनी घरं कशी चालवायची ह्याचा तरी विचार त्यांनी करायला पाहिजे.
कोरोना काळात खूप काम केले आम्ही.
हा? 4 महिने झाले पगार नाही.
सन्मान केला होता त्यांनी.
कोरोना काळात प्रत्येक जण कोविड योद्धा आणि आशानं घराघरात जाऊन ते केलं, त्यांना काय नाही. तो सन्मान होय त्यांचा. पत्र देऊन हे सन्मान.
दिव्यांग सर्वेचं अशांनी काम केलेलं आहे, त्यांचंही
साहेब, सगळ्यात सगळ्यात वाईट काय माहिती आहे, पूर्वी सर्वे केल्या त्याचे पैसे दिलेले नाहीत म्हणून मागच्या
ह्या आठवड्यात म्हटलं आणि शासनाचं हे आलंय की या आठवड्यात ते माझ्याकडून माझ्या पैसे सोडणार आहे, तर ते होईल म्हणजे.
काही ठिकाणी. आणि आता म्हणतात 8 दिवसात पैसे मिळतील, हे बरोबर नाही ना? हे सगळं खोटं सांगायला लागले. आणि या अशा गरीब आहेत म्हणून काय पाहिजे सांगा. काही ठिकाणी मिळालं म्हणून सांगता आणि आता सांगता 8 दिवसात तरतूद होईल म्हणून. हे कुठल्या पद्धत आहे?
खात्यावर जमा होतील सगळे.
आणि डायरेक्ट एक दिवस काम थांबवल्यावर रिलीव्ह ऑर्डर काढतात.
करायचं काय? आपण आम्हाला काय आंदोलन करणे हेतू नाही. 2 सर्वे आता लागू केलेले आहेत.
आता कॉम्रेड, आपण कार्यमुक्ती आधी परत घेतलं, आता विषय काढू नका. आता याचे पैसे कसं द्यायचं?
साहेब, अनेक सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या पण लक्षात यावे काही गोष्टी तुम्हाला सगळ्याच माहिती नसतात. क्षयरोग आणि कुष्ठरोग वेगळे वेगळे दोन सर्वे. क्षयरोगाचा वेगळा सर्वे करायचा, कुष्ठरोगाचा वेगळा सर्वे करायचा. पहिल्या टप्प्यामध्ये यांनी काय केलं, क्षयरोग आणि कुष्ठरोग एकत्र सर्वे करायचा आणि त्याचे पर हेड 50 रुपये द्यायचा निर्णय केला. जे आता व्हॉट्सअपवर पडलेला आहे त्या परिपत्रकामध्ये क्षयरोगाच्या सर्वेसाठी फक्त क्षयरोगाच्या सर्वेसाठी 200 रुपये द्यायचं असं परिपत्रक शासनाचं आहे. असं असताना इथं शिव असं का करतात? आणि मग हाच सर्वे आम्ही नाकारल्यानंतर आमच्या कार्यमुक्तीच्या नोटिसा काढल्या. म्हणजे हे कुठेतरी जो गोंधळ आहे ना, सूडबुद्धी दिसते आशांच्यावर, असं माझा आरोप आहे.
म्हणजे एकदा 50चा काढायचा, नंतर 100चा काढायचा, त्यानंतर मग 200चं परिपत्रक सरकारचं येतंय.
राज्य शासनाचा आदेश आल्यानंतर त्याच्यात बदल करण्याचा अधिकार काय आहे? राज्य शासनाने आदेश दिला का?
पूर्वी 50चा होता.
बूम इन कर, बूम वर कर.
काढा की काढा, मस्त काढा.
एक मिनिट थांब, एक मिनिट, एक मिनिट. हा रोल.
KOLHAPUR जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनच्या माध्यमातून आम्ही जे सर्वेक्षणाचं काम थांबवण्याचं कारण एवढं होतं की आम्हाला जे वाढीव मानधन व थकीत मानधन जे जिल्हा परिषदेच्या मार्फत येणार होतं ते अद्यापही भेटलं नाही. याचा पवित्रा धरून आम्ही एक दिवसाचा आंदोलनाचा आणि मंत्री महोदयांना घेराव घालण्याचा जे प्रयत्न केला, त्यामध्ये मंत्री महोदयांच्या मार्फत आम्हाला समाधानकारक चर्चेतून कार्यमुक्तीचे जे आदेश दिले होते ते कार्यमुक्तीचे आदेश मागं घेण्यात आले आणि आमचे थकीत व वाढीव मानधनाची जी चर्चा आहे ती वरिष्ठ प्रधान सचिव मंत्रालयाशी चर्चा करून त्यामध्ये 2-3 दिवसात त्याची पूर्तता होईल अशी आश्वासन करण्यात आले आहे.
तुमचं नाव आणि पद सांगा.
माझं नाव उज्ज्वला पाटील, मी KOLHAPUR जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनची जिल्हा सचिव आहे.
धन्यवाद.
अग्रेसिव्ह होत्या, तुम्ही भूमिका पाहिलेली आहे. काय निर्णय घेतलेला आहे? सीओनी चुकीच्या पद्धतीने अशा प्रकारे नोटीस बजावणं कितपत योग्य आहे?
नाही, त्यांचे जे सर्वे त्यांनी केलेले आहेत वेळोवेळी, तर त्यांना पैसे मिळाले अशी ताकदी तक्रार होती आणि पैसे मागणी केल्यानंतर त्यांना कार्यमुक्तीचे आदेश देणं हे चूक होती. त्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना यांना मी सांगितलं की बाबा ते लगेच तात्काळ परत घ्या, त्या तात्काळ परत घेण्याचा आता आदेश मी दिलेला आहे. आता त्यांचे जे पैसे द्यायचे आहेत, काय झालं की NHMमधून जो फंड आला तो पैसे कोरोनाला वापरले गेले आणि थोडेसे यांचे जे पैसे सर्वेचे आहेत ते राहिलेले आहेत. मी आता प्रदीप व्यास म्हणून आपले प्रधान सचिव आहेत आरोग्याचे, त्यांच्याशी बोललो तर जिल्हा परिषदेकडनं प्रस्ताव आलेला आहे, ते 2च दिवसात पैसे पाठवतो म्हणून सांगितले. त्यानंतर यांची सर्व दिनी चुकती करतील आणि त्याशिवाय त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये ते 4 वाजता त्यांच्या संघटनेला घेऊन बसून त्यांच्या ज्या मागण्या जिल्हास्तरीय असतील त्या मी समाधान करावं असं सांगितलेलं आहे.
एकूणच सीओंची मनमानी होती असा त्यांचा आरोप आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, आता काय झालेलं आहे की शिवनची एक भावना अशी होती की सगळ्याच राज्यामध्ये पैसे द्यायचे बाकी आहेत, परंतु KOLHAPUR जिल्ह्यामध्ये असं बंद केल्यामुळे KOLHAPUR जिल्ह्याचं थोडंसं बाहेर मेसेज चुकीचा जातो असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु ही कृती त्यांनी करायला नको होती.